I News.
Satana शहरातील मालेगाव रोडवर राहणाऱ्या एका सावत्र बापाने पंधरा वर्षीय मुलीवर गेल्या सहा महिन्यांपासून लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार satana पोलिसात दाखल झाली असून या कामी मुलीच्या आईनी मदत केल्याकामी मुलीची आई व सावत्र वडिलांविरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली. शहरातील मालेगाव रोडवर एका वस्तीमधील कुटुंबातील सावत्र बापानेच पत्नीच्या संगनमताने पंधरा वर्षीय मुलीवर गेल्या सहा महिन्यांपासून अत्याचार सुरू होते. वाच्यता केल्यास जीवे ठार मारण्याची धमकी सावत्र बापाने दिल्यामुळे मुलीने होत असलेला अत्याचार निमूटपणे सहन केला. अखेरीस मुलीने पोलीस स्टेशन गाठून घडत असलेल्या सर्व प्रकाराची माहिती पोलिसांना दिली. मुलीचा जबाब नोंदवल्यानंतर तिची वैद्यकीय तपासणी केली असता पॉझिटिव्ह रिपोर्ट आल्याने सावत्र बापासह त्याच्या पत्नीला पोलिसांनी बेड्या ठोकून अटक केली. मुलीच्या जबाबावरून व वैद्यकीय अहवालावरून सावत्र बापासह त्याच्या पत्नीवर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला.
मालेगाव रोड येथे राहणाऱ्या एका पंधरा वर्षाच्या मुली मुलीवर तिचे सावत्र वडील यांनी दोन हजार चोवीसपासून वारंवार बलात्कार केला आणि तिच्या आईने त्या कामी त्यांना मदत केली अशी पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली असता पोस्को कायद्याअंतर्गत तसेच बलात्कार संदर्भातली जी कलमे आहेत ती सर्व कलमाचा वापर करून यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्यातील आरोपी सावत्र बाप व आई असे दोघांना त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. आई दोन दिवसापूर्वी जी मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये नाशिक जेल येथे असून वडील यांना कस्टडी पोलीस कस्टडी असून आज रोजी त्यांना आम्ही एम सी आर करत आहोत. समाजामध्ये अत्यंत घृणास्पद असा हा गुन्हा आहे. माझी समाजातील सर्व पालकांना विनंती आहे की सर्वांनी आपापल्या मुलांच्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावे. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आम्ही सर्वजण अत्यंत संवेदनशील आहोत. कुठल्याही प्रकारचा असा प्रकारचा चावटपणा कुठलाही खपवून घेतला जाणार नाही. कायद्याप्रमाणे जास्तीत जास्त शिक्षा कशी देता येईल याबाबत आम्ही प्रयत्न करू.
satana शहरातील एका विशिष्ट समाजाच्या तरुणाने दुसऱ्या समाजाच्या मुलीची छेड काढल्याची तक्रार पोलिसात दाखल होताच पोलिसांनी त्या मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली.
दोन दिवसापूर्वी satana शहरामध्ये एका सतरा वर्षे वयाच्या मुलीवर छेडछाड करण्याबाबतचा गुन्हा पोलीस ठाण्यात दाखल असून त्यामध्ये सुद्धा आरोपीला तत्काळ अटक करण्यात आलेली आहे. आरोपी तो कोणत्याही जातीचा, धर्माचा, गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता आम्ही त्यांना तत्काळ अटक केलेली आहे. यापुढेही असंच कार्यरत राहू. मुली शाळेला जाता येताना किंवा पालकांनी त्या मुली घरातून बाहेर गेल्यानंतर परत आल्यानंतर जर त्यांची त्या मुलीच्या वागण्यामध्ये बदल घडला तर त्याबाबत तत्काळ सखोल चौकशी करावी आणि तिला शाळेत जाता येताना किंवा इतर ठिकाणी तिला जर असा काहीतरी पाठलाग करून वगैरे विनयभंगाचा प्रकार होत असेल तर तत्काळ पोलिसांशी संपर्क करावा. आम्ही सर्वजण आपल्या पा सर्व पालकांच्या सोबत आहोत. अशा प्रकारची कुठलीही गैर खपवून घेतली जाणार नाही. तत्काळ कार्यवाही करू. जय हिंद.
पोस्को कायद्याअंतर्गत satana पोलिसात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले असून दोघं मुली अल्पवयीन आहेत. त्यांच्या भविष्याचा विचार करता पीडित मुली व आरोपींचे नाव जाहीर केल्यास पुढे मुलींच्या आयुष्यात अनेक अडथळे निर्माण होऊ शकतात व धार्मिक तेढ निर्माण होऊ नये यासाठी आरोपींचे नाव गोपनीय ठेवले असल्याचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी सांगितले.
I News.